शिकणार आहोत नवोदयचा गणिताचा दुसरा चॅप्टर. तर आपण त्याचं नाव बघू, पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया. हा हे आहे चॅप्टरचं नाव. आणि त्याच्यामध्ये पाहूया भागाकाराची क्रिया. भागाकार केला आहे. ही जी संख्या आहे ही आहे भाजक, मध्ये जी दिलेली संख्या आहे ती आहे भाज्य, आणि भागाकार केल्यानंतर जी बाकी शिल्लक राहते, जी शिल्लक राहते तिला काय म्हणतात? बाकी. आणि वर जो येतो तो काय असतो? भागाकार. जेवढ्याने ही या संख्येने या संख्येला कितीने भाग गेला हे आपण इथं लिहितो, म्हणजे तो काय आला? भागाकार आला. आता पाहू विभाज्यतेच्या कसोट्या. दोन चार सहा यांच्या कसोट्या. आधी आपण पाहू दोनची कसोटी. दोनची कसोटी काय? दोन दोनच्या कसोटीमध्ये जी समसंख्या आहे म्हणजे प्रत्येक समसंख्येला दोनने भाग जातो, ती निशेष भाग जातो. निशेष भाग जातो म्हणजे बाकी शिल्लक राहत नाही. निशेष भाग जाणे म्हणजे बाकी शिल्लक राहत नाही. मग अशा कोणत्या समसंख्या आहेत ज्यांनी दोनला भाग जातो? प्रत्येक समसंख्या. समसंख्या कोणती? दोन चार सहा आठ दहा बारा ह्या आहेत समसंख्या. मग मोठ्यात मोठी समसंख्या, मोठ मोठे मोठे समसंख्या जर काढायची म्हटलं तर कसं ओळखायचं? ज्या संख्येच्या शेवटी झिरो दोन चार सहा किंवा आठ यापैकी कोणताही अंक येत असेल ती काय आहे? समसंख्या आहे. मग ह्या प्रत्येक समसंख्येला दोनने भाग जातो, मग ती काय दोनची कसोटी झाली. चारची कसोटी पाहू. ज्या संख्येच्या दशक व एकक स्थानच्या स्थाना स्थानच्या अंकाचे स्थान न बदलता मिळणाऱ्या दोन अंकी संख्येला दोनने चारने निशेष भाग जातो. म्हणजे काय? आता इथं तीनशे चोवीस दिली, बघा आपण इथं घेऊया तीनशे चोवीस घेऊया. हे जे दोन अंक आहेत शेवटचे, तीनशे चोवीस संख्या आहे, हे जे दोन अंक आहेत याला काय चारने निशेष भाग गेला पाहिजे. निशेष म्हणजे बाकी काही शिल्लक न राहता. मग चार सख चोवीस, चार चार सख चोवीस गेला की नाही? चारने पूर्ण भाग गेला का चोवीसला? मग काय झाली? ही चारची कसोटी झाली शेवटच्या दोन संख्येला. मग आता तीनला बघू, तिन्ही पण संख्येला घेऊन बघू आपण. तीनशे चोवीसला भाग देऊन बघू कितीने? चारने. चार आठ बत्तीस, झिरो झिरो चार राहिले, चार एक चार गेला भाग, बाकी काय राहिली? शून्य. मग ही संख्या काय झाली? चारची कसोटीतली संख्या झाली. म्हणजे चारने ह्या संख्येला पूर्ण भाग गेला. ह्या दोन संख्येला चारने पूर्ण भाग गेला हे एक नियम आहे. आणि दुसरा नियम काय आहे? शेवटचे जे दोन अंक आहेत ते काय पाहिजेत? शून्य शून्य पाहिजे. चारच्या कसोटीला जे शेवटचे दोन अंक पाहिजेत हे शून्य शून्य असतील तर तरी पण त्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो. आठची कसोटी, ज्या संख्येच्या शतक, दशक व एकक स्थानच्या अंकाचे स्थान न बदलता मिळणाऱ्या संख्येला आठने निशेष भाग जातो. म्हणजे आता बघा एक्झाम्पलमध्ये आपण हे घेऊया, पाच हजार नऊशे चौऱ्याऐंशी. हे जे तीन अंक आहेत नऊ आठ चार याला आठने पूर्ण भाग गेला पाहिजे. पूर्ण भाग, निशेष भाग जाणे म्हणजे पूर्ण भाग जाणे म्हणजे बाकी शिल्लक न राहणे. मग आता बघूया, आठ एक आठ राहिलं एक अठरा, आठ दोन्ही सोळा राहिले दोन चोवीस, आठ त्रिक चोवीस गेला का नाही, पूर्ण भाग गेला का नाही. हां, मग आता या पूर्ण संख्येला पण आठने निशेष भाग जातो. मग ही काय झाली, आठच्या कसोटीतली संख्या झाली. आता आणि दुसरा नियम काय आहे, शेवटचे अंक, शेवटचे तीन अंक म्हणजे कोणत्या स्थानचे, शतक, दशक आणि एकक. हे जे तीन अंक आहेत, एकक, दशक, शतक, हे तीन स्थानचे अंक काय पाहिजेत, शून्य पाहिजेत, किंवा ह्या तीन संख्येला आठने निशेष भाग गेला पाहिजे, तर ती आठची कसोटी असते. आता बघू सहाची, नऊची, तीन, सहा, नऊ आणि अठरा यांच्या कसोट्या बघू. तीनची कसोटी काय आहे, ज्या संख्येतील अंकाची बेरीज तीनच्या पटीत असते त्या संख्येला तीनने निशेष भाग. म्हणजे बघा आता ही अंक आहेत कशातले, एक्झाम्पल घेतले आपण, हे तीनशे एक्क्याऐंशी तीनच्या कसोटीचे एक्झाम्पल आहे. मग आता काय सांगितले त्यांनी, ह्या अंकाची काय करायची, बेरीज करायची आपल्याला. काय करायची आहे, बेरीज. किती आली, आठ आणि एक नऊ, नऊ तीन बारा आले. मग बाराला तीनने भाग जातो का, तीन चौक बारा गेला ना, पूर्ण भाग गेला बारा आणि चारनं. मग ही संख्या काय झाली, तीनच्या कसोटीतली झाली. पण तीनची कसोटी कशी काढायची, जे दिलेले नंबर आहेत, अंक आहेत, त्यांची काय करायची, बेरीज करायची आणि त्या बेरजेला तीनने पूर्ण भाग गेला पाहिजे. आता सहाची कसोटी, सहाची कसोटी पूर्ण तीनच्या कसोटीवर आहे. आता तीनच्या कसोटीमध्ये जी ही बारा संख्या आली आहे, ही बारा संख्या कशी आहे, समसंख्या आहे. जर समसंख्या आली तर ती सहाची कसोटीसुद्धा असते, म्हणजे सहाने सुद्धा त्या संख्येला निशेष भाग जातो. आणि विषम संख्या आली तर मग ती सहाची कसोटीत बसत नाही, तीनच्या कसोटीतच ती राहते. मग आता सहाची कसोटी काय आहे, तीनने निशेष भाग जाणाऱ्या सर्व समसंख्यांना सहाने निशेष भाग जातो. आता बघा काय, तीनने निशेष भाग, तीनने निशेष भाग गेला का म्हणजे बाकी शिल्लक न राहता ह्या बाराला भाग गेला तीन, तीनने, बरोबर चार काय आला भागाकार आला त्यांचा, बाकी काय राहिली शून्य शून्य. मग जर ही समसंख्या आली तर ती सहाची कसोटीला सुद्धा होते, सहाची कसोटी सहाने सुद्धा या संख्येला निशेष भाग जातो. मग बघा आता बारा छेद तीन हे चा सहा, मग आता सहा एक सहा, सहा दोन्ही बारा बसले की नाही. मग आता इथं पहा सहाच्या कसोटीचं काय उदाहरण आहे, पाच अधिक तीन अधिक चार, सेम तीनचीच कसोटी करून बघायचं, काय ह्याची बेरीज करायची आधी, चार आणि तीन सात, सात आणि पाच, सात आणि पाच बारा. मग बघा आता सहाने भाग द्या, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा गेला ना भाग, आणि तीनने पण भाग जातो ह्याला. मग सहा तीनच्या कसोटीवर सहाची कसोटी अवलंबून आहे. आता बघू नऊची कसोटी. नऊची कसोटी काय आहे, नऊची कसोटी ज्या संख्येतील अंकाची बेरीज नऊच्या पटीत असते त्या संख्येला नऊने निशेष भाग जातो. आता ह्याच्यात पण आता तीनच्या कसोटीला कसं आपण संख्यांची बेरीज केली होती तसंच नऊच्या कसोटीला सुद्धा संख्यांची बेरीज करायची. काय, एक अधिक तीन ही दिली संख्या दिलेली आहे, याची बेरीज करून बघू. एक अधिक तीन अधिक आठ अधिक दोन अधिक चार, मग यांची बेरीज काय आली, चार आणि दोन सहा, बारा ते चौदा, सतरा आणि किती अठरा. आता अठराला नऊने भाग जातो का? जातो. नऊ एक नऊ, नऊ तीन अठरा, पूर्ण भाग गेला का? भाग काय आले दोन आला भागाकार, बाकी काय राहिली शून्य शून्य. मग हे नऊची कसोटी झाली ना, नऊ नऊने अठराला निशेष भाग गेला, ही झाली नऊची कसोटी. आता अठराची कसोटी बघू. जसं तीनच्या कसोटीवर सहाची कसोटी अवलंबून होती तसंच नऊच्या कसोटीवर पण अठराची कसोटी अवलंबून आहे. ज्या समसंख्येला नऊने निशेष भाग जातो त्या संख्येला आठने निशेष भाग अठराने निशेष भाग जातो. मग आता बघा, आता जर इथं समसंख्या आली नऊच्या कसोटीत जर ह्या संख्येची बेरीज जर समसंख्या आली तर त्या संख्येला अठराने सुद्धा निशेष भाग जातो. मग आता बघा सातशे ब्याण्णव दिलेली आहे इथं संख्या. आता ह्याला काय करायचं, ह्याची सुद्धा बेरीज करायची, सात अधिक नऊ अधिक दोन, काय आली बेरीज, नऊ दोन अकरा, सात अकरा आणि सात अठरा आली. मग अठराला नऊने भाग, सॉरी अठराने अठराला भाग जातो, अठरा एक अठरा, अठरा एक अठरा, बाकी का एक भागाकार काय आला एक, आणि बाकी काय राहिली शून्य शून्य. बाकी शून्य शून्य कशी राहिली म्हणजे आता बघा अठरा आपण असा भाग देऊ, अठरा एक अठरा, बाकी काय राहिली शून्य शून्य. बाकी जेव्हा शून्य शून्य येते तेव्हा निशेष भाग गेला असं आपण म्हणतो. कळालं? आता पाहूया पाचची आणि दहाची कसोटी. पाचची कसोटी काय आहे, ज्या संख्येचा शेवटचा अंक म्हणजे एकक स्थानचा अंक एक तर शून्य पाहिजे किंवा पाच पाहिजे, ती संख्या पाचच्या कसोटीतली असते. कळालं किती सोपे? ज्या संख्येच्या शेवटचा अंक म्हणजे एकक स्थानचा अंक हा शून्य पाहिजे एक तर, नाहीतर मग किती पाहिजे, पाच पाहिजे, ती कसोटी पाचची कसोटी असते. एक्झाम्पल आपण घेऊया, पन्नास घेऊया, बराबर. आता मग पन्नासने भाग देऊ, पन्नासने पा पन्नासला पाचने भाग देऊ, पाच एका पाच राहिले शून्य, किती झाला दहा, गेला ना पूर्ण भाग गेला, बाकी काहीच नाही राहिलं. आता दहाची कसोटी, दहाची कसोटी पण तेवढी सोपी आहे. दहाची कसोटी कसं, ज्या संख्येच्या एकक स्थानचा अंक म्हणजे एकक स्थानचा अंक म्हणजे शेवटचा अंक काय आला पाहिजे, शून्य. ज्या संख्येच्या शेवटचा अंक शून्य असेल त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. मग आता बघा, आता इथं आपण घेऊ शंभर, एकक स्थानचा अंक कोणता आहे हा, बराबर. एकक स्थानचा अंक कोणता आहे हा, मग हा किती आहे शून्य. मग शून्य आहे तर हा दहाच्या कसोटीत बसेल का नाही, दहाने पूर्ण भाग जाईल का नाही याला, बघा आता देऊन बघा, दहा एक दहा, राहिला काय शून्य, इथे दिला आपण शून्य शून्य शून्य, बरोबर. आता आपण पाहूया अकराची कसोटी. अकराची कसोटी बघा आपण ज्या संख्येतील समसंख्या समस्थानच्या अंकाची बेरीज व विषमस्थानच्या अंकाची बेरीज यामधील फरक झिरो किंवा अकराच्या पटी येतो त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. आता अकराची कसोटी कसं, अकराने ज्या संख्येला निशेष भाग जाईल ती संख्या आता बघायची. आता कसं बघायचं, आता आता नंबर द्यायचे ह्याला एक दोन तीन चार पाच. आता समस्थान कोणते कोणते आहेत, हे दोन एक समस्थान आहे आणि चार एक समस्थान आहे, दोन बरोबर. मग काय करायचं, ह्यांची बेरीज करायची, दोन अधिक नऊ बरोबर किती आले अकरा. आणि राहिलेले विषमस्थान कोणते आहेत, एक तीन आणि पाच, हे कोणते आहेत विषमस्थान. मग घ्या आता एक अधिक तीन अधिक पाच, ह्यांची काय करायची बेरीज, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ बरोबर नऊ. आता ह्यांच्यामधला फरक काय पाहिजे, आता बघा ह्यांची विष विषमस्थानच्या संख्येची इथं काय आहे पाच, दुसरी विषम संख्या काय आहे तीन नंबरची एक आहे आणि पाचव्या नंबरची विषम संख्या काय आहे पाच आहे बरोबर. एक नंबरची कोणती आहे पाच बरोबर, तीन नंबरची कोणती आहे एक आणि पाच नंबरची कोणती आहे पाच. मग ह्यांची बेरीज किती आली अकरा, ह्यांची बेरीज काय आली अकरा. ह्या दोघांमध्ये फरक कितीचा राहिला, शून्याचा फरक राहिला. ज्या संख्येमध्ये आता बघा यामधील समस्थानच्या अंकाची बेरीज आणि विषमस्थानच्या अंकाची बेरीज केली असता फरक काय आहे शून्य. मग ह्या दोघांमध्ये फरक कितीचा आहे शून्याचा, बरोबर. शून्याचा फरक आहे की नाही, दोन्ही पण एकच संख्या आल्यात. मग ही संख्या काय अकराच्या कसोटीत बसते. आता इकडे बघा एक दोन तीन चार पाच. आता समस्थानचे अंक कोणते झिरो आणि चार, हे दोन कोणते दोनच्या समस्थान समसंख्या म्हणजे काय दोन चार साठ. मग दोन दोनच्या स्थानला कोणती संख्या आहे शून्य आणि चारच्या स्थानला कोणते आहे दोन. मग ह्यांची बेरीज काय आहे दोन. आणि विषमस्थानचे घ्यायचे आता एक एक नंबरला काय आहे नऊ, तीन नंबरला काय आहे परत नऊ आणि पाच नंबरला काय आहे सहा. आता ह्यांची करायची बेरीज, नऊ दोन्ही अठरा आणि अठरा सहा चोवीस. आता ह्या दोघांमधला फरक काय आला, फरक म्हणजे काय ह्या चोवीसमधून फरक म्हणजे काय ह्या चोवीसमधून दोन वजा करायचे, हे निघणार फरक. चोवीसमधून दोन वजा केले तर काय निघणार फरक निघणार.
काय झालं मग? बावीस आली. बावीस. आता बावीसला अकराने निशेष भाग घ्यायला पाहिजे, म्हणजे काही शिल्लक नाही राहत. अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस. राहिलं का काही शिल्लक? नाही राहिलं. हे काय आला? भागाकार आला. बघा अकरा बावीस, अकरा दोन्ही बावीस, बाकी काय राहिली? शून्य शून्य. मग अकराने सुद्धा या संख्येला निशेष भाग केला. कळालं? विषमस्थानच्या संख्या आणि समस्थानच्या संख्या यांची बेरीज करायची आणि त्याच्यातला फरक काढायचा. ते जो फरक येईल त्या फरकाला अकराने भाग द्यायचा. अकराने निशेष भाग गेला पाहिजे. तर ती कोणती कसोटी झाली मग? अकराची कसोटी झाली. Thank you for watching. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवोदयचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.